श्री हरिभक्तपरायण भजन सम्राट गोविंद महाराज शेंडगे, भजन सम्राट अनंत महाराज शेंडगे.
बोला या.
करावा विचार क्षणोक्षणाची, करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरवया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरवया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तरावया पार भवसिंधु तरावया पार भवसिंधु, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ काळ सावधान सावधान सावधान. आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य खातो काळ काळ सावधान. आयुष्य खातो काळ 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 सावधान. आयुष्य खातो काळ. आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, सावधान, सावधान. आयुष्य खातो काळ सावधान, सावधान. आ आ आ सावधान, सावधान. आयुष्य खातो, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह
क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, विचार करा, भवसिंधूतून तरून जाण्याचा विचार करा. आता हे भवसिंधू, भवनदी, माया नदी, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति. फार मोठा विचार येतो. मोठ्या मोठ्याला तरून जाता आलं नाही अर्जुना. येत एकची लीला तरले, सर्व भावे मज भजले. भवसिंधूतून तरून जाण्याचा विचार करा. हा एक महत्वाचा विचार सांगितला. आणि दुसऱ्या चरणामध्ये देह कसा आहे?
नाशिवंत देह.
हा देह कसा याचा विचार करा. देह नाशिवंत, देह जाईल जाईल. आता सगळं सांगत नाही. स्वभावनाश, स्पर्शनाश, आश्रयनाश, नाशिवंत देह, हे सगळं दिसते ते सगळं जाणार आहे, काहीही राहणार नाही. आयुष्य खातो काळ, आपलं आयुष्य काळ खायला लागलं. आपण वाढदिवस करतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जन्मलिया दिवस दिवसे हो लागे काळाच येते आयुष्य, वाढवी करीती उल्हासे उभविती गुढिया. काय आश्चर्य, तुकाराम महाराज ज्ञानोबाराय म्हणतात, वाढदिवस म्हणून उल्हास करतात. ते वाढदिवस नाही, घट दिवस आहे. आपल्या आयुष्यातले तितके वर्ष घटले ना, त्याला वाढदिवस कसा होईल? घट दिवस म्हणायला पाहिजे. सगळं उपराटच आहे. हे मृत्यूलोकीचे उपराटे हे का नाही? होय बरोबर. डोक्यात टोपी घालायची का टोपीमध्ये डोकं घालायचे? हा, टोपीत डोकं घालायचं. मग आपण काय म्हणतो, डोक्यात टोपी घाल, काय डोकं फोडायचं, पायात जोडा घाल. सगळं उपराटे या मृत्यूलोकामध्ये. वाढदिवस नाही, तो घट दिवस आहे. म्हणून आयुष्य खातो काळ, सावधान.
सावधानता दिली, सावधानता. त्या लाईटच्या डीपीवर लिहिलेलं असतं, सावधान, खतरा, धोका, डेंजर सिग्नल, लाल फुली. कशा करता लिहिलेलं असतं? एखादी वायर उघडी राहिली, करंट उतरला, हात लावू नका म्हणून सावधानता असते. एखादा म्हटला चालू लाईनमध्ये हात लावला तर काय होईल? लावून बघ, फक्त माझं नाव सांगू नको, तर मला पकडते. ऐका, सावधानता त्याच्याकरताय. सावध होई बापा काळ
सावध होई बाबा.
असे विचार सांगितले दुसऱ्या चरणात. देह नाशिवंत आहे, कसा आहे विचार करा. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान. माऊलीकडे द्या. आणि अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की संत समागमाची आवड.
संत समागमे धरणी आवडी, संत समागमे धरणी आवडी, संत समागमे धरणी आवडी, संत समागमे धरणी आवडी. करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थी, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार
संत संगतीची आवड धरा. संतांची.
संगत करा, संतांचा समागम करा आणि संत सेवेची आवड धरा. आम्ही महाराजाबरोबर राहतो, पण महाराजाची सेवा करायची आवड नाही. महाराजाबरोबर संत संगत मो तीन गुण है, हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले और बैकुंठ ही जाओ. तिसरं जाऊ द्या, पण महाराजाबरोबर दोन फायदे होतात. कोणतं? प्रत्येक जण आपल्या पाया पडतं ना. महाराजाबरोबर गेलं की त्याचं पाया, म्हणून बरोबर नेणारा माणूस मी जरा बारीक बघत असतो. एकदा राजारामजी जोगडे त्यांना घेऊन गेलो मी. त्यांना पिवळा पाटका, मला टोपी, त्यांचं वय, त्यांचं शरीर आणि मी. नवीन गाव होतं, लोक त्यांच्याच पाया पडायचे महाराज म्हणून. हर कोई लागत पाव हा फायदाच आहे ना. आणि खाने को मिष्टान्न मिले, खायला चांगलं चांगलं मिळतं. म्हणून संतांची समागम धरा आवडीनं. करावी तातडी परमार्थी आणि परमार्थामध्ये तातडी करा, व्यवहारामध्ये तातडी करू नका. आपण व्यवहारामध्ये तातडी करतो, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. म्हणून 8000 लोकांनी फॉर्म भरले होते. तिथं घाई फॉर्म भरायला सगळ्याचा फायदा होत असतो. तिथं घाई करतो, शेजारीची जमीन विक्री निघाली, कसं काय करायचं, घ्यावा लागलं ना, दुसरा कोणी घेईल ना, तिथं घाई करतो. पण परमार्थामध्ये चला ना पंढरपूरला, नाही नाही या वारीला नाही, पुढच्या वारीला येऊ, पुढच्या, चला ना कीर्तनला सप्ताह, नाही नाही आज नाही उद्या येऊ. कबीर महाराज म्हणतात, अरे कल कल क्या करे, कल कालशी हात. उद्या उद्या काय करतोस, उद्याचा टाइम काळाचा. कल करे सो आज, आज करे सो अभी. स्वकार्य मध्य कुर्वीत, हे सांगलं हिंदी, आता मी संस्कृत सांगतो. स्वकार्य मध्य कुर्वीत पूर्वाह्ने च पराह्निकं नहि प्रतीक्षते मृत्यू कृतमस्य न वा अकृतम. म्हणून तातडी करा, करावी तातडी परमार्थाची. आणि शेवटच्या चरणात मारुती बा तुकाराम महाराज सांगतात.
तुका म्हणे
हो, हो, हो. मारुती बा.
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे हो लोकीच्या व्यवहारे,
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे,
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे हो लोकीच्या व्यवहारे.
नका डोळे धुरे भरोनी राहू, नका डोळे धुरे भरोनी राहू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
इहलोकीच्या व्यवहारे, हा इहलोकाचा जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये गुंग होऊ नका. महाराज म्हणतात डोळे धुरे भरून राहू, डोळ्यामध्ये धूर येऊ देऊ नका. कुणाला सत्तेचा धूर आहे, कुणाला श्रीमंतीचा, कुणाला शक्तीचा, कुणाला मनुष्यबळाचा, अनेक धूर आहेत महाराज प्रपंचामध्ये, इहलोकातले धूर. म्हणून इह ऐश्वर आणि पारलौकिक धूर. पामराला इहलोकीचा धूर आहे आणि विषयीला, पामर आणि विषय याच्यामध्ये फरक काय? पामर म्हणजे काय म्हणती विषय म्हणजे काय? पामर म्हणजे काय? ती जीवत्व चित्त भोजन ते भक्ती ही पामर. म्हणती संसारी जन्मीजे यज्ञादी कर्म कीजे, स्वर्ग सुख भोगीजे मनोहर, तो धूर आहे काय त्या डोळ्यात? ते धूर डोळ्यामध्ये येऊ देऊ नका. आता इहलोकातला आणि परलोकातला धूर दोन्ही कसे खोटे त्याच्याकरता एकच मिनिटात दृष्टांत सांगतो आणि आवरून घेतो, कीर्तनच आवरतो. जनक राजाला स्वप्न पडलं. आणि काय स्वप्न पडलं? भिकारी झालो. राजा निजला असता निज मंदिरी, स्वप्नी होऊन भिकारी अंत्यच्या घरी भीक मागे. नाथ महाराज म्हणतात भागवतात, भीक मागाय गेला राजा आणि तेवढ्या जागा आला. राजा तर दचकलाच, आपल्याला कसं काय स्वप्न पडलं, असं भिकाऱ्याचं स्वप्न कसं काय पडलं? मग आता हे उलगाडा करण्याकरता दुसऱ्या दिवशी सगळ्या विद्वानाला बोलवलं राजाने, जनक राजाने. आणि प्रत्येक विद्वानाला बोला विचारायचं, हे खरं का ते खरं, हे खरं का ते खरं? लोक म्हणायचे हे म्हणजे काय ते म्हणजे काय, असं कसं विचारायला राजा, त्याला काही कारण तर पाहिजे ना.
खाली मान घालायची आणि जाऊन बसायचे. प्रत्येकाने खाली मान घालायची आणि जाऊन बसायचे. सगळे ऋषी मुनी साधू सगळ्याला हे हे खरं का ते खरं. अष्टामलक आले. अष्टामलक ऋषी 8 ठिकाणी वाकडे होते ते, पण फार विद्वान होते. अष्टवक्र मुनी, अष्टवक्र ते हस्तामलक वेगळा. तेव्हा अष्टवक्र मुनी आले, 7 ठिकाणी वाकडे कसं तरी चलत चलत आले. त्यांना पाहून ते चलणं सगळे हसायला लागले. हसल्यानंतर अष्टवक्र मुनी थोडे राग आवले आणि परत निघाले. जनक राजा म्हणजे महाराज थांबा, मी या चर्मकाराच्या सभेत थांबत नसतो, म्हणजे चांभाराच्या सभेत थांबत नसतो. सगळे रागावले. चर्मकार, आम्ही चर्मकार आहेत का? चर्मकार नाही तर कोण आहे? तुम्ही माझ्या चमड्याकडेच पाहायचं. ते बघा, ते शिवणारा असतो ना, जोडी शिवणारा, प्रत्येकाच्या जोड्याकडे बोटाकडे पाहतो, फाटले का चांगलं. ज्याची दृष्टी चमड्यावर आहे त्याला म्हणतात चर्मकार. तुमची दृष्टी फक्त माझ्या चमड्यावर आहे, तुम्ही काय पाहिलं माझं? मग मात्र सगळे गप्प झाले. राजाही शरण आला. तसं करू नका महाराज, क्षमा करा अपराध महाराज, तुम्ही सिद्ध. मग बसवला, आसन वगैरे दिलं. राजा शांत झाले. कशा करता सभा बोलवली? माझा एक प्रश्न आहे महाराज, हे प्रत्येकाला विचारलाय आणि त्याचं उत्तर काय मला मिळालं नाही. काय प्रश्न आहे राजा तुझा? हे खरं का ते खरं? अष्टावक्र मुनी त्रिकाल ज्ञानी होते. त्याने सांगितलं, राजा अरे ही ही खोटं तीही खोटं, तू राज्य भोगतोस हेही खोटं, स्वप्नात पाहिलं तीही खोटं. विठाला तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे, बनून राहो नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. अभंगाचा भावार्थ संपला, कीर्तनही जवळजवळ संपलं. 10 ते 12 टाईम छापला होता. उद्या कीर्तन पंढरपूरच्या पलीकड 25 किलोमीटर आहे सकाळचं कीर्तन. आता नाही म्हणता येत नव्हतं, नाही कसं म्हणायचं, आजचा दिवस मोकळा होता, तर प्रवास लांबचा आहे म्हणून 10 ते 12 ठरविलं होतं आपण, परंतु 10:30ला सुरुवात झाली, 10:45 वाजले, बोलायला सुरुवात 11ला झाली, तरी पण नियमाने मी 12:30ला संपवाय पाहिजे होतं. तुमचे 8 मिनिट मी जास्त घेतले त्याबद्दल क्षमा करा. त्याचं कारण असं आहे, गाणारे सुंदर, वाजविणारे सुंदर, त्यामुळं उशीर झाला, चला. वैकुंठवासी शिवाजीराव लाकेसर यांचं गंगापूजन आहे आज. खरंच लाकेसरचा स्वभाव खूप सुंदर, खूप आमच्या चर्चा चालायच्या आणि भरलेल्या घरातून त्यांना जावं लागलं आणि शास्त्रदृष्टीने त्यांचा अकाली मृत्यू म्हणायचा आणि त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरता आपण जमलो. त्यांच्या पाठीमागं आई वडील आहेत, भाऊ आहे, चुलत भाऊ आहेत, मुलगा आहे, सुनबाई आहे, मुलगी आहे वगैरे मोठा परिवार आहे. हनुमंतरायाकडे मी प्रार्थना करीन, आपलं ग्रामदैवत हनुमंतराय, बाभळगावला शक्ती ही हनुमंतरायामुळे मिळते महाराज. बाभळगावकराची हनुमंतरायावर खूप मोठी धारणा आहे. म्हणून मला वाटतं गावामध्ये कमीत कमी हनुमंतरायाच्या नावाचे पोरं बरेच असतील. हनुमान, बलभीम, बजरंग, अजून मारुती. नुसतं नाव सुद्धा हनुमंतरायाचं ठेवलं तर किती फायदा आहे. नुसतं बजरंग बली मिळलं की अंगामध्ये काय येतं? उर्मी येते. म्हणा एकदा, बजरंग बली की बजरंग बाप्पा.
जय.
हो हो हो, थांबा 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 थांबा. बेटा ज्ञानेश्वर
माऊली
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरी भरून राहू, ना शिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान. शेवटची चालू होईल, काही सूचना दिल्या जातील आणि कार्यक्रम संपला. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करून सेवेला विराम देतो. खुर्ची आणा एक बस.
हरिभक्ती पारायण परमा.